नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे. मी आले आहे वॉकिंगसाठी. गावावरून आल्यानंतर थोडं एक दिवस आराम केला, थोडं सर्दीसारखं वाटतं आहे. एनिवेज, तर आता मी आले आहे वॉकिंगसाठी आणि मी आज डिसाईड केले की कुठल्याही परिस्थितीत आज आपण शॉपिंगसाठी जायचं आहे. ॲक्च्युली बरेच दिवस झालं मला शॉपिंग करायची आहे. ड्रेसेस जे आहेत ते माझे म्हणजे संपत आले आहेत आहेत थोडेफार ते फिट होत नाहीत आणि मला घ्यायचे होते, पण मी ऑफर लागण्याची वाट बघत होते. तर ट्वेंटी सिक्स जानेवारीला बऱ्याच मॉलमध्ये बरेच ब्रँड्स जे आहेत त्यांची ऑफर असते. तर मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की मी जेव्हा पण खरेदी करते ना ऑफरमध्ये करते, त्यामुळे काय होतं की आपल्याला कपडे स्वस्तात मिळतात आणि व्हरायटी पण भरपूर भेटते. तर ट्वेंटी सिक्स जानेवारीला मी होती गावी, त्यामुळे मला जाता आलं नाही. तर म्हटलं चला बघूया आता अजून ऑफर आहेत की नाही. तर लकीली त्या दिवशी ऑफर होत्या आणि मग मी त्यामुळे जाऊन शॉपिंग करून आले. बऱ्याच जणांचा असं गैरसमज आहे की मॉलमध्ये खूप महाग कपडे भेटतात वगैरे असं, पण जर आपण काही ठराविक म्हणजे ब्रँड बघितले ना तर तिथे क्वालिटी पण असते आणि ऑफरमध्ये तुम्हाला स्वस्तात देखील कपडे मिळतात. आणि आपण असं करतो की नाही, मॉलमध्ये महाग असलं म्हणून आपण जातच नाही, पाहायलाच जात नाही, तर अशी चूक करू नका. मी ट्रेंड्समधून वगैरे घेते. नेहमी तुम्हाला मी सांगतेच की तिथे ऑफर लागलेले असतात, ब्रँडेड कपडे असतात, चांगली क्वालिटी असते आणि मेन म्हणजे मला ते फिटिंगला व्यवस्थित वाटतात. कारण जर आपण बा बाहेर बघायला गेलो ना तर तिथले डबल एक्सेल पण मला येत नाही, पण इकडे मॉलमध्ये गेलं तिथले एल साईज, एक्सेल साईज पण मला व्यवस्थित फिटिंगमध्ये येते. तर हाच खूप एक महत्त्वाचा मोठा फरक आहे. त्यामुळे मग मी इथे मॉलमध्ये शॉपिंग करते. बरेच ड्रेसेस घेतले मी आणि काही ठिकाणी ऑफर होत्या, काही ठिकाणी नव्हत्या देखील, पण ठीक आहे. ओव्हरऑल जर बघितलं ना तर म्हणजे परवडतंच आपल्याला. आणि मी जेव्हा पण घेते ना अशी जास्त एकदम घेते, कारण ऑफरमध्ये तुम्हाला एक दोन ड्रेसेस घेऊन चालत नाही. म्हणजे असं असतं की फाय थाउजंडची शॉपिंग केली तर one thousand five hundred off वगैरे अशा प्रकारच्या ऑफर असतात. त्यामुळे तुम्हाला एकदम जास्त कपडे घ्यावे लागतात, तरच या ऑफरचा फायदा तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज तर जर तुम्हाला एक आणि दोन कपडे घ्यायचे असतील ना, ड्रेसेस घ्यायचे असतील तर मग इथे मात्र परवडत नाही. तर मी नेहमी असं बल्कमध्ये एकदाच घेते, जेणेकरून पुढचे चार पाच महिने तरी परत बघावं लागत नाही आणि ब परत पावसाळ्यात वगैरे पण लागतंच नंतर ऑफर असतातच, त्यामुळे मग ते तेव्हा क खरेदी करते. तर आता बघा हे रिलायन्सचं ट्रेंड्स जे आहे ना इथून मी शॉपिंग केलेली आहे आणि बऱ्याच व्हरायटी प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल होत्या आणि भरपूर असं व्हरायटी असेल ना की बरं वाटतं. नाही तर असं होतं की एखादा ड्रेस आपल्याला आवडला तर त्याच्यात साईज नाही, साईज आहे तर तो आवडत नाही, असं होतं. शॉपमध्ये तर बऱ्याचदा मी गेले ना तर तसंच होतं माझ्यासोबत. तर इथे ना प्रत्येक म्हणजे ड्रेसमध्ये सगळ्या साईज अवेलेबल असतात आणि हे जर लवकर गेले असते ना मी तर आणखीन मला व्हरायटी बघायला भेटलं असतं. पण काय गावी गेल्यामुळे मला इकडे यायला थोडंसं लेट झालं. जसं ऑफर सुरू होतात ना सगळे लोकं खरेदी करून घेऊन जातात, त्यामुळे मग जे उरलेलं असतं त्याच्यातून आपल्याला सिलेक्ट करावं लागतं. त्यामुळे ऑफर लागली की लगेच जाणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता मला उशीर झाला पण तरीही बाहेरच्यापेक्षा तर नक्कीच इथे मला चांगली व्हरायटी आणि रिजनेबल रेट वाटतात. तर आता मी शॉपिंग जे घेतलं आहे ना ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. आणि ही शॉपिंग करण्यासाठी मी नेहमी एकटी जाते आणि इतका वेळ लागतो की मी कोणाला सोबतही नेत नाही त्यामुळे आणि बाहेर म्हणजे किती वेळ झाला हे समजत पण नाही. मी पाच वाजता गेले होते संध्याकाळी आणि मला घरी यायला नऊ वाजले. अक्षरशः बाहेर आले तर अंधार बघून असं वाटलं की इतका वेळ कधी गेला समजलंही नाही. आता हा सेकंड डे आहे आणि थोडेसे ड्रेसेस जे आहेत ना थोडेसे म्हटलं अल्टर करायचे असतील तर वगैरे घालून बघूया, तर त्यामुळे मग मी ट्राय करून बघत होते. थोडेसे मला लूज वाटत होते, पण नंतर म्हटलं की ठीक आहे, थोडेसे लूज असतील तर काही हरकत नाही. तर हे सगळे ड्रेसेस आहेत बघा जे मी आणले आहेत. इथे मी सगळे ड्रेस ट्राय करून बघत होते. काही मी सेट आणलेत असं पूर्ण पॅन्ट वगैरे सोबत आहे आणि काही फक्त कुर्तीज आहेत. तर त्या पद्धतीने सहा एकूण मी ड्रेस आणलेले आहेत. आणि तुम्हाला याच्यातला कुठला ड्रेस आवडला मला नक्की सांगा कमेंट करून. हा व्हाईट ड्रेस मी आणला की सोमवारी वगैरे महाशिवरात्रीला जेव्हा आपण शिवशंभूच्या मंदिरात जातो तेव्हा घालण्यासाठी हा मी व्हाईटवाला ड्रेस घेऊन आले आहे. ऑफरमध्ये एक होतं कधी कधी की आपल्याला एखादा ड्रेस नाही आवडला तरी घ्यावा लागतो, कारण की तेवढी अमाऊंट आपल्याला कंप्लीट करायची असते. तर हा ड्रेस जो आहे ना येल्लो, तो त्याप्रमाणे म्हणजे मला घ्यावा लागला आहे. मला इतका आवडला नव्हता पण ठीक आहे, वेअर केल्यानंतर ठीक वाटला मला. आता या कुर्त्यावरती ना मी ही जी लेगीज वेअर केली होती तीच मॅच होत होती. म्हणजे प्रत्येक कुर्त्यावरती आपल्याला सेपरेट मॅचिंगची लेगीज घ्यावी असं काही गरज नसते, मॅच होऊन जातात बऱ्याच. तर हा एक कुर्ता आहे बघा आणि सगळ्यात जास्त फिटिंगला चांगला मला हा वाटला. तुम्हाला या सगळ्या ड्रेसपैकी कुठला ड्रेस आवडला मला नक्की सांगा कमेंट करून. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.